बदलापूरमध्ये विकासाचा नवा प्रयोग दिसतोय आणि तो आहे सरस्वती नगरातील नाल्यालगत उभारलेले अनोखे व्हर्टिकल गार्डन. नाल्याजवळच्या अस्वच्छ वातावरणाला आता हिरवाईची नवी ओळख मिळाली आहे. प्रभाग चौदा ब चे अधिकृत उमेदवार संभाजी शिंदे आणि शहर उपाध्यक्षा उर्मिला शिंदे यांच्या पुढाकारातून इंदोरच्या स्वच्छता मॉडेलवर आधारित ही नवीन संकल्पना प्रत्यक्षात उतरली. कचरा टाकण्याची सवय थांबवण्यासाठी आणि परिसराला सौंदर्याची नवी झळाळी देण्यासाठी नाल्याच्याच भिंतीवर उभं राहिलं हे व्हर्टिकल गार्डन वॉल. सर्वात खास म्हणजे या गार्डनमध्ये लावलेली तुळशीची रोपे. हवा शुद्ध करणारी, पर्यावरणासाठी उपयुक्त आणि भारतीय संस्कृतीची प्रतीक असलेली तुळस, यामुळे हे गार्डन फक्त सुंदर नाही तर आरोग्यदायीही बनलं आहे. अस्वच्छतेच्या प्रतिमेपासून हिरवाईच्या संदेशापर्यंत सरस्वती नगरचा हा बदल बदलापूरच्या विकासाच्या दिशेने उचललेलं एक वेगळाच पाऊल म्हणायला हरकत नाही.
कुळगाव बदलापूर शहराला स्वच्छ आणि सुंदर बनवण्याचा संकल्प आम्ही या ठिकाणी केलेला आहे आणि त्या अंतर्गत आज या परिसरामध्ये सरस्वती नगर येथील या पुलावर आम्ही व्हर्टिकल गार्डनची कन्सेप्ट तयार केलेली आहे. देशातल्या सगळ्यात सुंदर अशा इंदोर शहरातल्या व्हर्टिकल गार्डनचा कन्सेप्ट आम्ही या ठिकाणी घेऊन आलो आहे आणि महाराष्ट्र सरकारच्या महाराष्ट्र राज्याच्या हिरक महोत्सवानिमित्त जे स्वच्छता अभियान जे आयोजित केलेलं आहे त्याच्यामध्ये या नाल्यांवरचे जे व्हर्टिकल गार्डन आहेत त्याचा एक कन्सेप्टसुद्धा त्या ठिकाणी पायलट प्रोजेक्ट म्हणून आम्ही या ठिकाणी केला आहे. लोक नाल्यामध्ये कचरा टाकतात, ही संकल्पना बदलण्यासाठी आणि ही मानसिकता बदलण्यासाठी या ठिकाणी या नाल्यावर आम्ही व्हर्टिकल गार्डन तयार केलं, जेणेकरून आपले नालेसुद्धा त्या ठिकाणी स्वच्छ राहतील. आणि या व्हर्टिकल गार्डनचं वैशिष्ट्य असं आहे की आम्ही या ठिकाणी तुळशीची रोपं लावलेली आहेत. तुळस ही ऑक्सिजन त्या ठिकाणी एक्झॉस्ट करते, त्यामुळे परिसरामध्ये एक पर्यावरणपूरक वातावरण तयार करण्यासाठी या ठिकाणी या व्हर्टिकल गार्डनमध्ये तुळशीची रोपं आम्ही लावलेली आहेत. कुळगाव बदलापूर शहरामध्ये नवीन नवीन अभिनव कल्पना या ठिकाणी मांडण्याचा आमचा जो प्रयत्न आहे त्यातील व्हर्टिकल गार्डन हा एक सुंदर कन्सेप्ट आम्ही या माझ्या प्रभागामध्ये या ठिकाणी राबवण्याचा प्रयत्न केला आहे आणि निश्चित लोक या परिसरातील नागरिकांना हा कन्सेप्ट अतिशय आवडलेला आहे.
मी सौ उर्मिला संभाजी शिंदे, नगरसेवक संभाजी शिंदे यांची धर्मपत्नी. प्रभाग क्रमांक तीसमध्ये आपल्या इथे जे व्हर्टिकल गार्डन आहे, हा जो पूल आहे, या पुलाची अवस्था फारच दयनीय होती. ह्या पुलाला चारी बाजूने संरक्षक कठडे बांधून त्याच्यावर एक व्हर्टिकल गार्डन असं सुंदर केलेलं आहे, जे पावसाळ्यामध्ये पूरपरिस्थिती आलेली आणि ह्याचं पाणी जे येथील बाजूला जी चाळ आहे त्या चाळीमधील रहिवाशांच्या घरामध्ये ते पाणी गेलेलं. प पुढील वर्षात परत जर पाऊस आला आणि पावसाळ्यामध्ये जर पूर परिस्थिती झाली तर त्या नागरिकांच्या घरामध्ये पाणी जाऊ नये आणि इथून जे येणारे जाणारे जे नागरिक आहे, सर्वसामान्य नागरिक, ते जाता येता आपल्या घरामध्ये जे पूजाविधी करतात, जे पूजांचं सामान असतं, निर्माल्य असतं, ते जाता येता आपल्या नाल्यामध्ये टाकत असतात. ते त्या लोकांना टाकता येऊ नये म्हणून ह्या पुलाच्या चारी बाजूनी जे व्हर्टिकल गार्डन केलेलं आहे ते सुंदर आहे. त्याच्यामुळे त्यांना कचरा टाकता येत नाही. त्याच्यावर विविध प्रकारची रोपं लावलेली आहेत, वरती तुळशीची झाडं लावलेली आहेत, तुळस ही ऑक्सिजन देते आणि हे सगळं नगरसेवक संभाजी शिंदे यांच्या प्रयत्नाने झालेलं आहे.